नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agri Doctor या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्रथमतः आमच्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर Agri Doctor या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. तिथे दिसलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करून आमच्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपण मिळवू शकता. चला तर आज आपण बघूया डाळिंबाला भेसळ डोस आंब्या बहारासाठी आपण कशा पद्धतीने व कोणता दिला पाहिजे. तर आज आपण बघूया प्रति झाडाला आपण किती डोस दिला पाहिजे. आपलं झाड जे पहिलंच वर्ष आहे पक धरण्याचं, फळ धरण्याचं, तरी आपण या पद्धतीने त्याला डोस दिला आहे. तर बघूया कशा पद्धतीने डोस दिला पाहिजे. मी जो डोस सांगत आहे तो आपल्याला स्क्रीनवर दिसून जाईल. तर या पद्धतीने आपल्याला डोस द्यायचा आहे. डोस हा डाळिंबाच्या प्रति झाडानुसार सांगत आहे. ज्या पद्धतीने सपोज डी ए पी आपल्याला चारशे ग्राम घ्यायची आहे, एम ओ पी शंभर ग्रॅम, फुटर म्हणून आहे ते एक तीनशे ग्राम घ्यायचं आहे, मिस्टर ग्रीन म्हणून ते पाचशे ग्रॅम, मायक्रोब्स एस हे शंभर ग्रॅम आणि सल्फर पन्नास ग्रॅम, मोर्टेल वीस ग्रॅम. टोटल भेसळ डोस हा एक एक हजार चारशे सत्तर ग्रॅम प्रति झाड प्रमाणात होतो. जेवढे काही आपले झाडं असतील त्या प्रमाणात आपण याला वाढवावे आणि त्या हिशोबाने द्यावे. जर कोणताही आपल्याला डोस समजत नसेल किंवा कोणतंही खत आपल्याला समजत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये मला कळवावे, आपण त्यावर सांगतो तुम्हाला कोणता आहे काय आहे. आणि हा भेस भेसळ डोस आपल्याला जे येतं आपल्या कळी धरण्याच्या कळी ज्या टायमाला आपल्याला फळाला निघेल त्या कळी अवस्थेमध्ये हा भेसळ डोस आपल्याला खूप गरजेचा आहे. कारण कळी अवस्थेमध्ये कळी फुगण्यास व कळी निघण्यास भेसळ डोसचा एकमेव असा सहारा असतो झाडाला की ते ताकद प्रदान करतो त्याला, आणि त्या ताकदीनुसार जी कळी आहे ती चांगल्या पद्धतीने स्ट्रॉंग आणि ती निघते. जर ह्या भेसळ डोस आपण भरला तर योग्य झाडाला आपल्याला फायदा होतो. बाकी आपल्याला ज्या प्रमाणात मी पहिलं पाणी झाडाला देईल ता तो व्हिडिओही आपल्याला मिळून जाईल. आणि आपल्या काही समस्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये आपल्याला कळवावे, त्याचे निराकरण आम्ही शंभर टक्के करू. तर आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.